आज राहाता तालुक्याच्या वतीनं पुणतांबा येथे दूध दर वाढीसाठी सरकारचं सत्यनारायण महापूजा आंदोलन करण्यात आलंय. गणेश जाधव तालुका अध्यक्ष, अनिल गायकवाड तालुका अध्यक्ष कोपरगाव, प्रशांत वाघचौरे उपतालुका अध्यक्ष, सुधाकर वाघमारे उपतालुका अध्यक्ष, बेंद्रे उपतालुका अध्यक्ष, लक्ष्मणांना कोतकर शिर्डी शहर अध्यक्ष, अभिजित पोपळघट सावळीविहीर शहर अध्यक्ष, विकास म्हस्के विद्यार्थी सेना अध्यक्ष, संदीप लाळे, अनिल निकम, संजू भाऊ असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
तर या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सेनेची स्पष्ट मागणी सरकारला की चाळीस रुपये तुम्ही दुधाला भाव द्या. तुमच्याकडून जर ते जमत नसेल तर अनुदान जे पाच रुपये देतात तर ते कमीत कमी दहा रुपये अनुदान द्या आणि तीस रुपये डेअरींनी भाव दिला तर ते कसं तरी चाळीस रुपयावर जाईल. त्याच्यात पण खूप परवडत अशातला भाग नाही, पण एक उदरनिर्वाह एक शेतकऱ्याचा होऊ शकतो. तर या अनुषंगाने आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सरकारचा सत्यनारायण करण्याचं आंदोलन हाती घेतलेलं आहे. तहसीलदारांना त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे.